तर या बाजूला बघा, आम्ही थांबलो ती ही रूम आहे. कशा प्रकारचा लुक आहे बघून घ्या. आणि इथून बाल्कनीचा व्ह्यू बघा. आलो आम्ही रेस्टॉरंटमध्ये आणि आम्ही ऑर्डर काय केलं बघा इकडे. आज आम्ही ऑर्डर केलं आहे पनीर टिक्का मसाला, छान बनवलं आहे बघा. आणि इकडे तंदूर रोटी बटर मारून आणि इकडे fry rice, veg fry rice.
Fried rice, veg fry.
नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलो दापोलीमध्ये. दापोलीमध्ये एक असं एक्झिक्युटिव्ह हॉटेल आहे एकदम छान, जिथे आम्ही आज स्टेसाठी थांबलेलो आहे. तर ह्या हॉटेलचं नाव आहे हॉटेल साधना एक्झिक्युटिव्ह. या ठिकाणी आलेलो आहे. नेमकी प्रॉपर्टी आहे कुठे, तर आपल्या दापोली लाडघर बीचला जायला हा जो रस्ता आहे, म्हणजे बुरोंडी नाक्यावरून आपण जेव्हा येतो दापोलीवरून 2 किलोमीटरच्या अंतरावरती ही ठिकाण आहे. तर इकडे बघाल ना, आता संध्याकाळच्या वेळेस वातावरण झालेलं आहे किती मस्त. आणि हे हॉटेल आहे आणि हा अपरांत ग्रीन होम प्रोजेक्ट, ह्या साईडला बंगलो आहेत, आपण तिकडे नंतर जाणार आहोत. तर सगळ्यात पहिलं आपण जिथे थांबलो आहे त्या रूमवरती जाऊया आणि रूम बघून घेऊया. नंतर मग पुढचा परिसर सगळा तुम्हाला दाखवणार आहे. इथून 7 किलोमीटर फक्त लाडघर बीच आहे. इथून 2 किलोमीटर अंतरावरती आपलं दापोलीचं मार्केट, ST stand परिसर. तुम्ही असं आलात तर इथे या ठिकाणी येऊ शकतात आणि बुकिंग करू शकतात. तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन देणार आहे आज. छान परिसर आहे आणि शांत, पक्ष्यांचा किलबिलाट आणि पूर्ण ग्रीनरी आहे सगळीकडे. हॉटेलची एंट्री इथून आहे. या साईडला बघा, हॉटेल साधना एक्झिक्युटिव्ह असं लिहिलेलं आहे. ग्राउंड फ्लोअरचा लॉबी एरिया. समोर बघा, welcome to the luxurious nature retreat. आपल्याला इथून आल्यानंतर समोर रिसेप्शन एरिया आहे, इथे तुम्ही रिलॅक्स होऊ शकता खाली. त्यानंतर वरती जायचं आपल्याला. आमची फर्स्ट फ्लोअर रूम बुक केलेली आहे, तिकडे जाऊया. त्याच्या अगोदर तुम्हाला रूमवर जायच्या अगोदर बाहेरचा परिसर दाखवतो कशा प्रकारचा आहे, एक अंदाज येईल तुम्हाला. या साईडला रेस्टॉरंट आहे, इकडे पण रेस्टॉरंट आहे. आणि समोर बघा, दापोलीमध्ये अशा प्रकारची प्रॉपर्टी आहे. तुम्ही येऊ शकता तिकडे. हे बघा, स्विमिंग पूल आहे इकडे. फॅमिलीसोबत तुम्ही याल, तुमचे लहान मुलं असतील, तुमचे फॅमिली मेंबर्स असतील तर खूप एन्जॉय करणार इकडे तुम्ही. आणि समोर जे आहेत ना, हे सगळे बंगलोज आहेत आणि हे पण तुम्हाला दाखवणार आहे. हे सगळे बंगलोज आहेत ना, त्यांचेच आहेत. तर इथे पण तुम्ही स्टे करू शकतात. तुम्हाला इकडचे प्राइसिंग वगैरे पण सांगणार आहे. आणि हा समोर असा पूर्ण ग्राउंड एरिया, ग्रीन फील्ड पूर्ण, किती मस्त वाटतं ना. तर चला आता मग वरती चाललोय. फर्स्ट फ्लोअरला आमची रूम बुक केली आम्ही. तर वरती बघाल ना, फर्स्ट फ्लोअरला अशा प्रकारचे रूम आहेत इकडे. हे बघा, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर.
तर या बाजूला बघा, आम्ही थांबलो ती ही रूम आहे. कशा प्रकारचा लुक आहे बघून घ्या. आणि इथून बाल्कनीचा व्ह्यू बघा, बुलबुल पक्षाचा आवाज येतोय.
स्वर्ग.
तुम्हाला हा आनंद घ्यायचा असेल तर तुम्हाला दापोली यावं लागेल. आता मी थांबलोय ना ते कम्फर्ट रूम आहे. कम्फर्ट रूम असे 3 प्रकार आहेत रूमचे. तर कम्फर्ट रूममध्ये तुम्हाला पण बाल्कनी मिळते. आपण आता रूममध्ये काय काय अम्युनिटीज आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. मोठी अशी बाल्कनी बघितली, बाल्कनीतून हा व्ह्यू बघितला. या साईडला बघा असा डबल बेड आहे, छान. तुम्हाला इकडे रिलॅक्सिंग चेअर आणि टेबल मिळतात, कॉफी टेबल चेअर तुम्ही बोलू शकता. इथे तुम्ही मस्त एकदम रिलॅक्स होऊ शकता. तुम्हाला मोठासा TV येतो 32 इंच आणि पूर्ण प्रॉपर तुम्हाला असा बेड, इलेक्ट्रिक केटल आहे, लाईट फॅन आहेत, AC आहे, प्लस कर्टन छान आहेत. तर इकडे तुम्हाला असं लगेज ठेवायला, तुमचा स्टोरेज करायला इकडे तुम्हाला एक मिरर आहे, इकडे तुमचे लगेज वगैरे ठेवू शकता.
ठेवू शकता.
आणि हे वॉशरूम, तर वॉशरूम पण प्रशस्त आहे. या साईडला बघाल तर हे वॉशरूम आहे, छान आहे. तर असा रूम आहे खूप मोठा आणि हा आहे कम्फर्ट रूम, कम्फर्टच आहे. तर याची प्राइसिंग आहे ती तुम्हाला स्क्रीनवरती दिसेल. आता अजून एक रूम आहे कम्फर्ट आणि एक्झिक्युटिव्ह आणि रॉयल, ते पण तुम्हाला दाखवतो, एक अंदाज येईल. या बाजूला बघाल ना तर ही एक कम्फर्ट रूम आहे, आम्ही थांबलोय तशीच ही एक रूम आहे. तर ही पण छान आहे कम्फर्ट रूम. बेड आहे डबल बेड आणि डबल बेडसोबत तुम्हाला मस्तपैकी असे दोन दोन चार असे पिलो येतात. तुम्हाला रनर आहे, टॉवेल आहे. इथे पण छान असा रिलॅक्सिंग चेअर टेबल आहे आणि बाहेर अशी बाल्कनी. ही पण बाल्कनी बघा कशी मस्त मोठी बाल्कनी आहे. निसर्गाच्या सानिध्यामध्ये समोर डोंगर बघता नाही, सगळे हिरवेगार डोंगर. सकाळच्या वेळी इकडे बोलतात की मोर पण येतात, तर ते उद्याला बघूया. इकडे पण तुम्हाला सगळ्या अम्युनिटीज आहेत, म्हणजे AC आहे, TV आहे, तुम्हाला वायफाय आहे मेन म्हणजे.
वायफाय आहे ना?
आणि तुम्हाला याच्यामध्ये ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी आहे. इकडे चेक इनचा टायमिंग आहे 11 ते 11, म्हणजे तुम्ही 11 वाजता चेक इन होऊ शकतात. आम्ही थोडं उशीर आलो आहे, तर उद्याला आम्ही जाऊ दुपारनंतर. तर या बाजूला बघाल ना तर ही आहे room royal room. Royal room नावाप्रमाणे रॉयलच आहे. केवढी मोठी रूम आहे बघा आणि छान असं त्यांनी कलर कॉम्बिनेशन पण केलेलं आहे. तर इकडे वेगळं काय आहे, रिलॅक्सिंग चेअर आणि टेबल तर आहेच, प्लस तुम्हाला इकडे मोठा असा कार्पेट मिळतो, डबल बेड आहे, प्लस तुम्हाला इकडे ना सोफा चेअर आहेत, ह्या एक्स्ट्रा मिळतात.
एक नंबर आहे. चेअर आहे दोन.
आणि प्रशस्त मोठी अशी रूम आहे.
मोठी रूम आहे.
हे बघा खूप मोठी रूम आहे. तुम्हाला प्लस इथे ना एक छोटा मिनी बार मिळतो, फ्रीज, मिनी फ्रीज, आणि इकडे पण मोठी बाल्कनी मिळते. हा फ्रंट व्ह्यू आहे, म्हणजे एंट्री करतो ना आपण या हॉटेलमध्ये. तर आपण तिथूनच मगाशी एंट्री केली, असं आलो. तर हा फ्रंट व्ह्यू आहे, इकडचा हा व्ह्यू मिळतो आपल्याला. लगेज रॅक आहे मोठा, इथे आपण शू स्टँड पण आपण खाली वापरू शकतो. केटल आहेत इकडे, मोठा असा वॉशरूम आहे. इकडे सगळं तुम्हाला गिझर वगैरे सगळं गरम पाणी वगैरे येणार व्यवस्थित. तर छान असा रॉयल रूम आहे. याची प्राइसिंग पण तुम्हाला मी स्क्रीनमध्ये देतोय, तुम्ही त्याप्रमाणे बुकिंग करू शकता. इथे बऱ्यापैकी तुमचे 2-4 माणसं आरामात राहतील. खाली तुम्हाला पाहिजे ते एक्स्ट्रा मॅट्रेस वगैरे तुम्ही मागवू शकता, तर ते पण इथे ऑप्शन आहे. हा असा लॉबी एरिया आहे वरचा, फर्स्ट फ्लोअरचा. आपण इकडे फिरतो ना तर समोर आहे इकडे एक्झिक्युटिव्ह रूम. एक्झिक्युटिव्ह रूम मोठा आहे आपण, हा रॉयलपेक्षा पण मोठा आहे. तर बघा केवढा मोठा रूम आहे, बापरे, एक नंबर असा रूम आहे, खूप मोठा आहे.
खूपच मोठा आहे. हा,
आणि इथलं फील पण एकदम भारी आहे आणि कलर कॉम्बिनेशन केलं ना ते मस्त वाटते बघा.
वेगळाच आहे. वा,
डार्क पाटी, डार्क ग्रीन आणि समोर असं.
मस्त आहे.
तर इकडे कम्प्लीट सोफा आहे, 3 सीटर प्लस चेअर मिळते, प्लस तुम्हाला हा असा सेंटर टेबल, कार्पेट, परत बेड आणि खूप स्पेशियस असा मोठा रूम तुम्हाला मिळतो. तर इकडे पण तुम्हाला बघा कॉफी टेबल चेअर मिळतात आणि इथे मोठी अशी बाल्कनी, याची पण प्राइसिंग तुम्हाला मी स्क्रीनवरती देईन.
तिथे सेम बाल्कनी.
समोर हा पूर्ण असा गार्डन आणि पूलचा एरिया पूर्ण दिसतो बघा. तर आपण तिन्ही रूम बघितले, कम्फर्ट रूम बघितली, रॉयल बघितली आणि एक्झिक्युटिव्ह बघितली. या तिन्ही रूम बघितल्या. तिन्ही रूमच्या प्राइसिंगमध्ये काही जास्त डिफरन्स नाही आहे.
साईडने गवत मस्त वाटतं.
आम्ही आलो आता रेस्टॉरंटमध्ये. इकडे कांदा भजी ऑर्डर केलेत नाश्त्यातले. चटणी आहे, ग्रीन चटणी मस्त आणि टोमॅटो सॉस मस्त, कुरकुरीत कांदा भजी, खेकडा भजी, खेकडा कांदा भजी गरम गरम आहेत या.
सॉस आहे त्याच्यासोबत. मस्त बनवलं. गरम गरम आहे त्यांचे.
आणि चहा मस्त ऑर्डर केला इकडे. तर यांचं हे रेस्टॉरंट आहे, खूप मस्त स्पेसियस आहे. इथे सिटिंग अरेंजमेंट एवढे सगळे डायनिंग टेबल आहेत, एवढेच तिकडे समोर पण आहेत.
दोन आहेत ना समोर एक इथे.
दोन डायनिंग एरिया आहेत इकडे आणि तिकडे, सेम एवढ्याच कॅपॅसिटीचे समोर पण आहे. कांदा भाजी अल्टिमेट, एकदम असे घरगुती आणि एकदम फ्रेश काढून दिले. असं तोडताना पण आवाज येते आणि चटणी पण एकदम फ्रेश आहे. काळोख पडला आता आणि तुम्हाला इकडचा फील घ्या. तुम्हाला क्लब हाऊस दाखवला नव्हता, म्हटलं जरा लाईट वगैरे आल्यानंतर जाऊया. बारीक बारीक पाऊस पडायला लागलाय. क्लब हाऊसमध्ये जाऊया आणि मस्त वाटतंय. तिकडे आतमध्ये गेम्स पण आहेत.
मोठा असा प्रशस्त हा पण क्लब हाऊस आहे. तुम्हाला इकडे गेम खेळायला मिळतील. कॅरम आहे, हे बघा, टेबल टेनिस आहे इकडे. परत इकडे तुम्हाला पूल गेम आहे. आम्ही आता आलो आहे निलगिरीमध्ये. निलगिरी यांचा असा एक कोकणी पद्धतीचं घरासारखं कौलारू असं घर, तिथे पण तुम्हाला आहे ना छान असं राहता येईल. इथे ह्याची पण बुकिंग करता येईल तुम्हाला. पण एक 1 BHK असा कौलारू घरा टाईप असा आहे, पण आतमध्ये सगळ्या अम्युनिटीज आहेत.
घर आहे एकदम.
छान असं म्हणजे तुम्हाला डायनिंग सेटअप आहे, घरच तुम्हाला मिळतं आहे.
घरच आहे म्हणजे असं म्हणायला
सोफा आहे, हे पूर्ण सगळ्या फॅसिलिटी आहेत. बघा किती मस्त छान सजवलं आहे, इंटिरियर खूप मस्त केलेलं आहे.
हॉलमध्ये TV आहे, टीव्ही युनिट आहे, सगळे ड्रॉवर्स वगैरे सगळं आहे.
TV आहे, सगळं आहे आणि डायनिंग सेटअप आहे.
डायनिंग सेटअप आहे इथे जेवणासाठी.
आणि इकडे तुम्हाला असं आतमध्ये किचन आणि वॉशरूम वगैरे सगळं आहे. बेडरूम पण एक आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हा इकडे किचन आहे, इथे फ्रीज दिलं आहे.
फ्रीज दिला इथे.
इकडे वॉशरूम एक आहे, फ्रीज आहे, इकडे वॉशरूम आहे.
फ्रीज आहे.
आणि बेडरूम पण किती छान सजवलं आहे बघा.
मस्त.
पाठी वॉलपेपर छानपैकी लावला आहे, कर्टन्स छान निवडले आहेत, एक नंबर वाटतं एकदम.
सकाळचा इथे व्ह्यू छान असेल.
हो, एक्स्ट्रा मॅट्रेस पण दिले आहे, तर तुम्ही इकडे एक्स्ट्रा मॅट्रेस यूज करू शकता.
सकाळचं
परत हा मस्त मोठा बेड आणि समोर असा वॉर्डरोब वगैरे आहे, स्टडी टेबल आहे आणि चेअर पण आहे तिकडे. हे बघा. तुम्हाला एक कम्प्लीट असं एक घर मिळतं इकडे 1 BHKचं.
तिथंच आहे. हां.
तर याची प्राइसिंग पण तुम्हाला मी देईन इकडे खाली स्क्रीनवरती, तुम्ही त्या हिशोबाने इकडे घेऊ शकता. आणि आता जेवणासाठी आम्ही रेस्टॉरंटमध्ये चाललो आहे. आम्ही ऑर्डर दिलेला, आत्ता वाजले 10 बरोबर, 10चा टायमिंग दिला होता, आम्ही येतो म्हणून खाली. तर इकडे बुफे सिस्टम पण असते ब्रेकफास्टला सकाळच्या वेळेस. रात्रीच्या वेळेचं फील असं आहे. रेस्टॉरंटच्या बाहेरचा परिसर इकडे असं आहे. आलो आहे आम्ही रेस्टॉरंटमध्ये आणि आम्ही ऑर्डर काय केलं बघा इकडे. आज आम्ही ऑर्डर केलं आहे पनीर टिक्का मसाला, आमचा फेवरेट आहे. असं नॉनव्हेज पण खातो आम्ही, पण आज म्हटलं शनिवार आहे तर व्हेज खाऊया.
व्हेज खाऊया.
तर पनीर टिक्का मसाला घेतला आहे, छान बनवला आहे बघा. आणि इकडे तंदूर रोटी बटर मारून आणि इकडे fry rice, veg fry rice.
Fry rice, veg fry rice.
तर अशा प्रकारचं आमचं रात्रीचा डिनर आहे इकडचा. गुड मॉर्निंग, सकाळची वेळ आहे, आम्ही उठलो आहे आणि बाहेरचा नजारा बघा, 7 वाजलेले आहेत.
मोर वाटतात मोर. वाव, प्रसन्न वातावरण, एकदम थंडगार वातावरण आहे, छान वाटतं बाहेर नंतर. उठलं सकाळी लवकर उठलं, 7 वाजता उठलो आणि जवळपास आम्ही 1 तास आम्ही मस्त बसूनच होतो निवांत. बाल्कनीतून मस्त परिसर निहाळला, खाली नाही फिरायला आलो, थोडा पाऊस पण धरलेला. तर यावेळेस आता जवळजवळ 8:15 वाजून गेलेत, पण वातावरण असं आहे की पाऊस पडायसारखं. तर हे निलगिरी तुम्हाला बाहेरचा परिसर काल काळोखातून समजला नसेल तर बघा मस्त वाटतंय. इकडे पक्षी येतात खाली, हे बघा. या ठिकाणी आपण हॉटेलचे रूम्स बघून झाल्यानंतर निलगिरी त्यांचा एक आपण रो हाऊस बघितला, त्याचप्रमाणे त्यांच्या आणखी काही इतर ग्रुप हाऊसिंग रो हाऊसेस आहेत ते आपण बघायला चाललेलो आहोत. तर तिकडे पण तुम्ही बुकिंग करू शकतात. या 3 BHK row हाऊसची प्राईज असणार आहे ती म्हणजे 15,000 रुपये प्लस GST tax. तर इथे तुमच्या कंप्लीट फॅमिलीसाठी तर एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे. ग्राउंड फ्लोअरला छान मस्त मोठा असा स्पेस पण आहे, टेरेस आहे, त्यानंतर पहिल्या फर्स्ट फ्लोअरला बाल्कनी पण आहे. तर इकडे आतमध्ये कशा प्रकारचा तो सेटअप केलेला आहे तर तुम्हाला बघायला मिळणार आहे. आपण जाऊन बघूया की आतमध्ये कशा प्रकारचं इंटिरियर आणि कशा प्रकारचं सेटअप आहे. रो हाऊसची ही एंट्री आहे. ग्राउंड फ्लोअरला असा मोठा लिव्हिंग एरिया, त्यानंतर डायनिंग सेटअप आहे, एका बाजूला किचन आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला फ्रीज वगैरे मिळणार, त्यानंतर ॲक्वागार्ड सगळं असणार आहे. वॉशरूम आहे. या साईडला बघाल तर असा मोठा बेडरूम आहे जिथून तुम्हाला बाल्कनीतून व्ह्यू पण छान मिळतो. असे ग्राउंड फ्लोअरला एक बेडरूम आहे आणि किचन आणि डायनिंग सेटअप आहे. कॉमन वॉशरूम आहे. त्याचप्रमाणे बाहेर बघितलं तर तुम्हाला मस्त बाहेरसुद्धा पटांगण असं मोठं अंगण तुम्हाला बघायला मिळतं. आणि इकडे आम्ही लाजळीची झाडं बघितली, त्याला हात लावल्यानंतर अशा प्रकारे ती मस्त कोमेजत होती आणि ते बघायला मजा येते होती. तर ते पण आम्ही बघितलं तिकडे. हे बघून झाल्यानंतर फर्स्ट फ्लोअरला पण वरती 2 रूम आहेत, ते आपण बघायला जाणार आहोत. तर इकडे बघा असं स्टेअरकेस आहे वरती जायला, तिकडे आपण जाऊ शकतो. आणि वरती गेल्यानंतर इकडे एक मोठी अशी बाल्कनी आहे, तिथे जायला असा इथून दरवाजा आहे. तिथून बाहेर पडल्यानंतर जो हा व्ह्यू आहे ना, हे एक नंबर भारी वाटतं. तर हा असं वाटतं कुठेतरी फ्रेम केलेली आहे की काय, अशा प्रकारचा हा व्ह्यू आहे. आणि समोर मोठा असा ग्रीन फील्ड गार्डन, तिथे तुम्हाला मस्त फॅमिलीसोबत चांगला टाईम व्यतीत करता येईल. पहिल्या माळ्यावरती आल्यानंतर आपल्याला इकडे बेडरूम बघायला मिळतात 2. त्यामधला हा एक बेडरूम आहे, तिथे मोठा असा बेड लागलेला, सगळ्या अम्युनिटीज त्यामध्ये आहेत. आणि त्याप्रमाणे वॉशरूम अटॅच आहे. आणि त्यानंतर बाहेर गेल्यानंतर आपण छान बाल्कनीचा व्ह्यू पण बघायला मिळतो. इथून पूर्ण बाहेर पूर्ण ग्रीनरी आहे, त्यामुळे इथे तुम्हाला आपण चहा वगैरे पिताना मस्त वाटेल. दुसरा एक बेडरूम आहे, त्यामध्ये 2 सिंगल बेड लावलेले आहेत. इथे वॉशरूम अटॅच आहे आणि इथून बाल्कनीत डायरेक्ट जायला एंट्री आहे, तर तुम्हाला बाहेर बाल्कनीत बघायला मिळेल छान असा व्ह्यू. तर पावसाळ्यात वगैरे पण आणखीन मस्त वाटतं. इथे मंदिरसुद्धा जवळ आहे. ही दोन्ही बेडरूमसुद्धा आपण आता बघितलेले आहेत. आता आपण खाली जाण्या अगोदर सगळ्यात पहिले वरतीच जाऊया टॅरेसवरती, जिकडे टॅरेसवरती पण मस्त व्ह्यू बघायला मिळतो बॅक साईडचा. आणि ही मोठी अशी टेरेस बाल्कनी आहे, जिकडे तुम्ही बघा काय काय सेटअप करू शकता. तिकडे सगळं सेलिब्रेशन तुम्ही इकडे करू शकता.
सगळं सेलिब्रेशन हो,
आणि पावसाळ्यातला नजारा किती मस्त वाटतं बघा.
एक नंबर वाटते ना.
हिरवगार.
हॉटेलचे जे बेडरूम आहे त्याची तुम्हाला प्राइसिंग मी सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे जर ह्या इकडे जे ह्यांचा फर्स्ट फेज आहे त्याच्यामधले हे रो हाऊस आहेत, तुम्ही बुकिंग करू शकता. त्याचप्रमाणे जर कोणाला हे रो हाऊस खरेदी करायचं असेल तर यांचा सेकंड फेज आणि थर्ड फेज असं काम चालू आहे, ऑन गोईंग. याचा डिटेल व्हिडिओ आपण एक नेक्स्ट अजून एक करू, तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तिथे तुम्ही बुकिंगसुद्धा करू शकता, खरेदी करू शकतात. तर त्याचा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येईल, तर तुम्ही नक्की बघा. तर आता तुम्हाला जर राहायचं असेल तर तुम्ही फेज 1मधले रूम्स आणि हॉटेल बुक करू शकता. तर आता आलो आहे आम्ही रेस्टॉरंटमध्ये आणि ब्रेकफास्टमध्ये आहे बघा ब्रेड ऑमलेट. वर्षाने पण तेच घेतलं आहे.
हो.
तुम्हाला ऑप्शन आहे तिकडे मिसळपाव, उत्तप्पा, मेदूवडा, इडली आणि नाश्त्यातले सगळे पदार्थ तुम्हाला ऑर्डरप्रमाणे तुम्हाला जे मिळतात, त्यांचे काही मेनू असतात, त्याप्रमाणे तुम्ही ते ऑर्डर देऊ शकता. तर तुम्हाला या ठिकाणी येऊन हॉटेल साधना एक्झिक्युटिव्हमध्ये येऊन तुम्हाला असे बुकिंग घेऊ शकतात. तुम्ही इथे 3 प्रकारचे वेगवेगळ्या रूम्स पण आहेत. निलगिरी म्हणून त्यांचा एक छोटासा कंप्लीट रो हाऊस एक वेगळा आहे. त्यानंतर इकडे एक असा रो हाऊस आहे, 3 BHK आहे. तर तुम्हाला असे ऑप्शन खूप आहेत. प्लस तुम्हाला इकडे जेवणाची क्वालिटी म्हणाल ना, तर आम्ही काल रात्रीचं डिनर पण केलं, संध्याकाळी स्नॅक्स घेतला होता आणि सकाळी आता ब्रेकफास्ट पण केला आहे.
हो.
टेस्ट अल्टिमेट, म्हणजे इथे जे प्रॉपर प्रोफेशनल यांच्याकडे शेफ आहेत आणि स्टाफ पण छान आहे.
खूप खूप आहे.
तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायच्या असतील तर तुम्ही इकडे या, जरूर बुकिंग करा.
छान आहे.
कॉन्टॅक्ट नंबर मी देतो आहे, डिस्क्रिप्शनमध्ये पण देतो आणि स्क्रीनमध्ये पण दिसतील. तुम्ही कॉन्टॅक्ट करून इकडे बुकिंग करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला दापोलीमधला, व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या मित्रमंडळींपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवा, जास्तीत जास्त मंडळीपर्यंत पोचवा आणि एक चांगली इन्फॉर्मेशन माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, thank you, bye.
Bye bye.